नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल बैलगाडी क्षेत्रातील एक ऐतिहासिक दिवस होता. काल आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल केसरी मैदान कातरखटाव इथे भरवलं होतं. या मैदानात अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी पळाली, ती म्हणजे नवम हिंदकेसरी bakasur आणि हिंदकेसरी सर्जाची जोडी. या जोडीने या मैदानात तिसरा क्रमांक केला आणि मित्रांनो, दोन्हीसुद्धा नंदी गटाला, सेमीला आणि फायनलला सुद्धा जबरदस्त पळाले. तर मित्रांनो, या मैदानात नक्की काय इतिहास झाला ते आता आपण बघूया. मित्रांनो, काल bakasur आणि सर्जाच्या गाडीवरती विठ्ठल नाना बसले होते आणि हे त्रिकूट खूप दिवसांनी एकत्र आलं होतं. जेव्हा गाडी सेमी सेमीला पळाली आणि फायनलसाठी पात्र झाली तेव्हा विठ्ठल नानांवर बक्षिसा बक्षिसांचा पाऊस पडला असंच बोलता येईल. आणि मित्रांनो, हे पैसे नव्हते तर nimbalkar सरांनी कमी कालावधीमध्ये मिळवलेलं प्रेक्षकांचा प्रेम होतं. जवळजवळ काल विठ्ठल नानांना ऑनलाईन स्वरूपात व रोख रक् रोख रक्कम स्वरूपात सत्तर हजार तीनशे पन्नास रुपये मिळाले. आणि मित्रांनो, हे बैलगाडी क्षेत्रामध्ये निंबाळकर सरांनी कमवलेलं प्रेम आहे आणि ते प्रेम काल लोकांनी विठ्ठल नानांवर दाखवलं. याच्यापुढे सुद्धा ही एवन जोडी आपल्याला पळताना दिसेल. आणि मित्रांनो, आज सर जरी आपल्यामध्ये नसले तरी त्यांची कायम आठवण आपल्या हृदयात राहील, त्यांना कोणच विसरू शकत नाही. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात आणि लवकरच हे त्रिकूट आपल्याला पुन्हा एकदा बघायला भेटेल. मित्रांनो, अजून एक मोठी अपडेट आहे. आता सर्जा आणि bakasur भाऊ भाऊ काल तर पळाले, परंतु येत्या बावीस तारखेला एकसष्ट फाटा माळशिरस जुनं मैदान या मैदानात बिंजोडचा बादशाह mathur आणि हिंदकेसरी सर्जा हे भाऊ देखील सोबत पळणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, हे सुद्धा मैदान नक्की बघा. यासुद्धा मैदानात पुन्हा एकदा इतिहास होऊ शकतो, कारण मागच्या वर्षी या मैदानात एक नंबर मानकरी ठरलेली गाडी होती, ती म्हणजे mathur आणि सर्जाची गाडी. तर चला, आता व्हिडिओ संपवतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.